जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे आपण मिरची फ्राय बनवलेली आहे आणि ही मिरची फ्राय चटपटीत अशी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. अगदी 10 ते 15 मिनिटात ही होऊन जाते. आणि ही मिरची अशी फ्राय केलेली जर आपण जेवणाबरोबर घेतली ना तर जेवण आपलं अर्धी भाकरी किंवा जे काय वरण भात असेल तर थोडंसं जास्तीचंच जेवण जातं. अशी ही चटपटीत अशी हिरवी मिरची फ्राय करून घेऊया आपण. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर इकडे 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या मिरच्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. आणि ह्या कशा ओळखायच्या तर ह्या लांब असतात आणि पिवळसर रंग असतो ह्यांचा. आणि याच्यामधले जे बी असतात ते जास्त जाडसर पण नसतात आणि एकदम कवळे पण नसतात. तर बिया पण खूप चवीला छान लागतात त्याच्या. आता ह्या मिरच्या मी धुवून देठ काढून स्वच्छ सुकवून घेतलेल्या आहेत. सुकून म्हणजे कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर त्याला आता अशा उभ्या चिऱ्या द्यायच्या. तर अशा सगळ्या मिरच्यांना आपण उभ्या चिरा देऊन घ्यायच्या. आणि याच्यामध्ये काही आपण जास्त मसाले भरणार नाही. घरामध्ये जे अवेलेबल, इझी अवेलेबल आहे तेच मसाले आपण ह्याच्यात भरणार आणि झटपट अशी आपण चटपटीत मिरची बनवणार. तर ही मिरची जी आहे ती वरण भात किंवा भाकरी भाजी आणि त्याच्याबरोबर ही मिरची तोंडी लावायला असेल तर खूपच जेवणाची रंगत वाढते. खूप चवीला छान लागते, झटपट अशी होते. तर आता ह्या सगळ्या मिरच्या आपण अशा उभ्या चिरा देऊन घ्यायच्या. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आता ह्या सगळ्या आपल्या मिरच्या उभ्या चिऱ्या देऊन घेतलेल्या आहेत. तर आता 1 ते 1.5 चमचा हळद घ्यायची, त्याच्यावरतीच 1 चमचा मीठ घ्यायचं. आता बाजूला एक लिंबाची फोड घेतलेली आहे, अगदी भरपूर रस आहे त्याच्यामध्ये. तर आता हे बी काढून लिंबू आपण त्या मीठ आणि हळदवरती पिळून घ्यायचं आणि छान मिक्स करायचं ते. तर आता हे आपलं छान मिक्स झालेलं आहे हळद आणि मीठ. आता हे आपण ज्या उभ्या चिरा दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये हे थोडं थोडं भरून घ्यायचं मीठ आणि हळद. असं भरून घेतल्यामुळे छान मिरचीची चव अप्रतिम होते आणि मीठ आणि हळद लावल्यामुळे आणि लिंबू असल्यामुळे वाह, एकदमच भारी लागतं. तुम्ही वरण भात आणि ही मिरची फ्राय जर असेल तर अगदी बाकी काही गरज नाही तुम्हाला बाकीचं भाजी करायची, तर खूपच जेवण भारी होतं.
तशा पद्धतीने हे मीठ आणि हळद, लिंबू आपण सगळ्या मिरच्यांना लावून घ्यायचं. तर आता हे आपलं सगळं मिरच्यांना लावून झालेलं आहे. तर ते गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं 2-3 चमचे तेल टाकणार. तेल छान गरम झालं की ह्या मिरच्या आपण त्याच्यावरती फ्राय करायला ठेवणार. तशा पद्धतीने हे सगळ्या मिरच्या घालून घेऊया. वा मस्त. तर ह्या मिरच्या चवीला खूप छान असतात, तिखटाला पण कमी असतात. आता याच्यावरती झाकण ठेवूया, त्यामुळे मऊसर अशा होतात आणि छान शिजल्या पण जातात झाकण ठेवल्यामुळे. तर आता 2 मिनिटांनी आपण झाकण काढलेले आहे, तर दुसऱ्या बाजूने पलटी करून घेऊया. तशा पद्धतीने ह्या छान कमी तेलावरतीच छान फ्राय करून घ्यायच्या. थोडंसं अजून तेल वरून टाकायचं, दुसऱ्या बाजूने भरपूर तेल होणार त्याला पण. त्यात अजून 2 मिनटं झाकून ठेवूया. तर अशा पद्धतीने वाफेवरती छान भाजल्या पण जातात आणि शिजल्या पण जातात, कमी तेलावरतीच फ्राय होतात. अशा पद्धतीने मस्त अशा फ्राय होत आहेत. ह्यात मिरच्या ज्या आहेत ना चवीला खूप छान लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. साधी सोपी आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे, जराही वेळ लागत नाही आहे. 10 ते 15 मिनिटात ही रेसिपी होऊन जाते. तर अशा पद्धतीने ही आपली मिरची आता तयार झालेली आहे. वाह सुंदर, छान फ्राय झालेली आहे, एकदम नरम नरम पण झाली आहे. मस्त. ते लिंबू टाकल्यामुळे ह्याची चव खूप छान लागते. तर नक्कीच तुम्ही करून बघा. नरम झालेली आहे मिरची, कट केली तर होते पटकन कट.
तर आता आपली ही मिरची पूर्ण तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद केला तरीही चालेल. वा, मस्त, सुंदर. तर मैत्रिणींनो, नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. वा, इथे ताटाला मिरची घेतली आहे. जेवणाचं ताट वाढून घेतलेलं आहे.